नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सध्या एक अपडेट मिळते पहा टोमॅटोविषयी की मार्केट रेट जे आहेत तर डाऊन झालेत. खरं तर हा अंदाज मी ऑलरेडी तुम्हाला मे महिन्यामध्ये पण दिला होता. त्याचबरोबर माझ्या मते मी जून महिन्यामध्ये सुद्धा हा व्हिडिओ दिला होता की जुलै महिन्यामध्ये टोमॅटो रेट काय राहतील किंवा जुलै महिन्यामध्ये सुद्धा तीच अपडेट मी परत एकदा दिली होती जुलैच्या स्टार्टिंगमध्ये. तर त्यावेळेस थोड्याफार लोकांनी थोडंसं ट्रोल केलं किंवा एक निगेटिव्ह कमेंट आल्या. पण ज्यावेळेस मी तुम्हाला एक अंदाज देतो तर अंदाज फक्त काही असं सांगण्यासारखा नसतो की म्हणजे फक्त या महिन्यामध्ये चढल, दुसऱ्या महिन्यामध्ये उतरल. प्रत्येक गोष्टीमागं जो अंदाज मी तुम्हाला देत असतो याच्यामागे भरपूर सारे कारणं असतात. एकतर पहिली गोष्ट, माझं कंटिन्युअसली फिरणं असतं. म्हणजे फक्त असंच नाही आहे की मी फक्त शेतामध्येच असतो. ऑफिशियल कामामुळं किंवा इतर कामामुळं सुद्धा माझं बाहेर जाणं होतं. ॲटलिस्ट किती जरी नाही म्हटलं तरी महिन्यातून माझ्या एक चक्कर तरी अशी असते की जी कमीत कमी 500-600 किलोमीटरपर्यंत होते. यामधून एक अंदाज येतो की लागवड कोणत्या पिकांची जास्त होते, कोणत्या पिकांची कमी होते, त्यासोबतच कोणत्या पिकांची लागवड कमी आहे, कोणत्या पिकांची जास्त आहे, हा सुद्धा एक अंदाज येऊन जातो. आणि आता टोमॅटोची जी कंडिशन झाली आहे तर ही होणार होती. आता ही एक साधारणतः 3 ते 4 दिवसापूर्वी पण मी तुम्हाला तो व्हिडिओ दिला होता आणि त्याच्यामध्ये सुद्धा सांगितलं होतं की दर हे उतरतील, कारण फक्त पाऊस जास्त आहे म्हणून दर उतरत नाही मित्रांनो. आणि महाराष्ट्रामध्ये परिस्थिती अशी आहे की फक्त जिथं पाऊस झाला आहे तो भाग जो आहे खूप कमी आहे. काही भागामध्ये अजूनही पाऊस नाही, आम्हालासुद्धा अजून पाऊस नाही. म्हणजे जवळजवळ 70% नाशिक जिल्हा, 70% नगर जिल्हा या पट्ट्यामध्ये अजिबात पाऊस नाही आहे. अक्षरशः पक्के पिकं जी जगतायत ती फक्त वरवरच्या पावसावर जगतायत, म्हणजे अशी परिस्थिती आहे. आणि आता ज्या जिल्ह्यामध्ये पहिली लागवड कमी राहायची अशा जिल्ह्यामधून टोमॅटोची आवक सुरू झाली आहे. तर अशा परिस्थितीमध्ये टोमॅटोचे दर उतरलेत. मग आता हे टोमॅटो किती उतरू शकतात किंवा याच्यामध्ये आणखी आता आपल्याकडं काय पर्याय शिल्लक आहे, आपण काय करू शकतो? तर सगळ्यात पहिलं तर हे समजून घ्या की टोमॅटो रेट उतरलेत म्हणजे खूप पडले नाही आहेत, हे तुम्ही समजून घ्या. आता शेतकऱ्यांना काय आहे की एक अपेक्षा लागलेली असते, सगळ्यांना तीच अपेक्षा असते की जर समजा रेट वाढला तर मग तो खूप वाढला पाहिजे, किंवा एक अपेक्षा असते 30 रुपये झाला तर 40 रुपयाची आशा लागते, 40 रुपये झाला तर 50 रुपयाची आशा लागते, 50 रुपये झाला तर 100 रुपयाची अपेक्षा लागते. आणि ह्या अपेक्षेपोटी बऱ्याच शेतकऱ्यांचं नुकसान पण होतं. तर मित्रांनो, टोमॅटो असू द्या, कांदा असू द्या, कोणत्याही पिकाची आवक ही नेहमी चालू ठेवली पाहिजे, त्यांचा फ्लो चालू ठेवला पाहिजे. कारण सध्याच्या परिस्थितीमध्ये राजकारण परिस्थिती किंवा आवक परिस्थिती किंवा लागवड परिस्थिती किंवा पाऊस परिस्थिती ही आपल्या मानवनिर्मित नाही आहे किंवा मानवाच्या आपल्या हातात नाही आहे. त्यामुळं तुम्ही कोणत्याही गोष्टीचा फक्त एक अंदाज घेताना एकाच गोष्टीचा अंदाज घेऊ नका, प्रत्येक गोष्टीचा अंदाज घेत चला, जेणेकरून तुम्हालासुद्धा अतिशय सोपं जाईल पिकाचा अंदाज लावण्यासाठी. कारण आज एक पीक नाही आहे, आपल्याकडं भरपूर सारे पीक आहेत. प्रत्येक पिकाचा भाव कंट्रोल केला जातो किंवा डिमांड सप्लायवर जास्त भर असतो.
जर एखाद्या पिकाला डिमांड आहे, त्याचा जर सप्लाय कमी पडला तर निश्चित रेट वाढतो. पण तेच जर त्याचा डिमांड ही ओव्हर रेटेड झाली आणि त्याचा सप्लाय जर कमी असेल तर अशा वेळेस सरकारला ते मुद्दामून रेट पाडावे लागतात, त्यावेळेसुद्धा राजकारण होतं. म्हणून अशा परिस्थितीला सामोरं जाताना थोडंसं विचारपूर्वक करत चला. आता टोमॅटोचे रेट साधारणतः 20 रुपये 30 रुपये अशा पद्धतीने आहेत. तर मित्रांनो, मला एक सांगा, तुम्ही टोमॅटो उत्पादक शेतकरी असाल, तुम्ही वर्षानुवर्ष टोमॅटो लावता, आज 25 रुपये जरी रेट मिळाला तरी तुम्हाला कमी आहे का? अजिबात कमी नाही आहे. उलट 20 रुपये 25 रुपये हा सुटेबल रेट आहे. आणि 4 दिवसापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला हेच सांगितलं होतं की शक्यतो रेट जो आहे हा हाच राहावा, 20 रुपये 30 रुपये 40 रुपये याच्या पलीकडे जर रेट जात असेल तर तो मात्र आपल्यासाठी धोक्याची घंटा आहे. उलट आता जो रेट आहे हा रेट असाच राहावा, याच्यामध्ये फार काही बदल होऊ नये. परंतु आता याच्यामध्ये बरेचशी धोरणं आहेत. एकतर पहिली गोष्ट, टोमॅटोच्या एक्सपोर्टसाठी अजून काही अंमलबजावणी नाही आहे. एक्सपोर्ट चालू कधी होतं याच्यावर खूप मोठी बाब डिपेंड आहे. जर एक्सपोर्ट बंद असेल आणि आता जर आवक चालू झाली तर टोमॅटोचे रेट आणखी उतरू शकतात. पण याच्यामध्ये दुसरा एक उपाय आहे जो मी सजेस्ट करू शकतो. आता बऱ्याचशा कंपन्या अशा आहेत की ज्या कंपन्या टोमॅटो सध्या बऱ्याच कंपन्यांना पाहिजे किंवा लागतो. कारण आपण जर एक साधारणतः मार्चपासून जर पाहिलं तर मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै आणि आता ऑगस्ट, म्हणजे एक ऑगस्ट जरी सोडला तरी 5 महिने असे आहेत की या 5 महिन्यामध्ये टोमॅटोची आवक ही घटलेली आहे. आणि ज्या कंपन्या टोमॅटोपासून प्रोडक्शन बनवतात अशा कंपन्यांना टोमॅटो लागतो. तर तुमचा जो थोडासा खराब टोमॅटो आहे, म्हणजे जो तुम्हाला मार्केटमध्ये अजिबात रेट मिळत नाही आहे, तर तो तुम्ही चांगल्या रेटने अशा कंपन्यांना देऊ शकता. आता साधारण प्रत्येक MIDCमध्ये अशी एक कंपनी आहे जी टोमॅटोचं पल्प बनवते किंवा टोमॅटोपासून सॉसेज वगैरे बनवतात, तर तुम्ही त्या कंपन्यांना अटॅच होऊ शकता. किंवा अशा फार्मर प्रोड्युसर कंपन्या पण आहेत की ज्या त्यांना अशा फार्मर प्रोड्युसरला अटॅच होऊन आपल्या टोमॅटोची मार्केटची व्यवस्था तुम्ही मार्केटनुसार तुम्हाला टोमॅटो द्यावा लागेल. परंतु एक परिस्थिती अशी आहे की तुम्ही कितीही रेट उतरला तरी लक्षात ठेवा, आत्ताचा जो रेट चालू आहे याच्यामध्ये आणखी 5 रुपये 10 रुपये उतरू शकतं. फार जास्त उतरेल असं मला तरी वाटत नाही आहे, कारण टोमॅटोची लागवड आहे पण अजिबातच नाही आहे असा पण विषय नाही आहे आणि खूप जास्त आहे असं पण नाही आहे. पण आता हळूहळू टोमॅटो वाढायला लागणार आहेत, त्यामुळं रेट निश्चित स्वरूपात इथून पुढं कमी होतील. पण हा जो महिना आहे या महिन्यामध्ये काहीतरी रेट मिळत राहतील. त्यामुळं तुमचा टोमॅटो जर आता कलरमध्ये आला असेल तर अशात लवकरात लवकर आपला टोमॅटो तयार करून मार्केटमध्ये आणा, जेणेकरून किमान जो रेट आहे तो आपल्या हाताला लागेल आणि त्याच्यामध्ये आपला प्रॉफिट निघेल. आणि शक्यतो ज्यावेळेस आपल्यावर 5 रुपये किलोची वेळ येणार आहे, अशा वेळेसाठी तुम्ही सज्ज राहा. ज्यांच्याकडं फार्मर प्रोड्युसर कंपन्या आहेत अशा लोकांनी टोमॅटो पल्प तयार करा. टोमॅटो पल्पलासुद्धा चांगलं मार्केट मिळतं. आता हे कुठं मिळतं, हे कुठं विकतं, हे आपल्याला कोणी सांगणार नाही आहे. त्याच्यासाठी आपल्याला स्वतःला उतरावं लागणार आहे. सगळ्याच गोष्टी आपल्या हातात मिळणार नाही आहेत, त्याच्यासाठी आपल्याला धडपडावं लागणार आहे. जसं टोमॅटो करण्यासाठी, वाढवण्यासाठी आणि पिकवण्यासाठी आपण धडपड करतो, त्याच पद्धतीत आपण टोमॅटो बाय प्रोडक्शन केल्यानंतर आपल्याला परत मार्केट रिसर्च करावं लागणार आहे. मी तुम्हाला फक्त एवढं सांगू शकतो की थोड्याफार कंपन्या आहेत. आता सुपामध्ये एक कंपनी आहे जी पल्प बनवते, म्हणजे ते सॉसेज बनवतात, तर त्यांना टोमॅटो लागतो. अशा भरपूर साऱ्या कंपन्या आहेत. एक MIDC महाराष्ट्रामध्ये नाही, भरपूर साऱ्या MIDC आहेत आणि भारतामध्ये सुद्धा भरपूर MIDC आहेत. तर अशा कंपन्यांचा कॉन्टॅक्ट जर केला तर आपल्याला एक प्रॉपर पर्यायी मार्केट उभं राहू शकतं. आणि ज्यावेळेस आपण या कंपन्यांकडे जाऊ त्यावेळेस ॲटोमॅटिकली मार्केटमध्ये सप्लाय कमी होईल आणि ॲटोमॅटिकली मार्केट वाढेल. कारण सध्या एकच होतं आहे की शेतकरी जे आहेत सगळे मार्केटला अटॅच होत आहेत आणि मार्केटमुळं काय होतं आहे की शेतकऱ्यांना पाहिजे तो दर त्या मालाला मिळत नाही. म्हणून आपल्याला पर्याय शोधा. मार्केटमध्ये जोपर्यंत पर्याय आपल्याकडे उभा राहत नाही तोपर्यंत आपल्याला कोणीही वाली राहणार नाही. आणि मित्रांनो लक्षात ठेवा, मी तुम्हाला जो अंदाज देत असतो याच्यामध्ये माझा काही हेतू नाही आहे किंवा माझा काही स्वार्थ नाही आहे किंवा मी टोमॅटो व्यापारी नाही आहे. पण मी ज्यावेळेस तुम्हाला अंदाज देत असतो खूप अभ्यासपूर्वक आणि विचारपूर्वक हे अंदाज देत असतो. तुम्ही माझे कोणतेही व्हिडिओ पहा. मी याच टोमॅटोची परिस्थिती तुम्हाला मेमध्ये पण सांगितली होती, जूनमध्ये पण सांगितली होती आणि जुलैमध्ये पण सांगितली होती. तर मित्रांनो, तुम्हाला या गोष्टीवर नक्की काय वाटतं मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासोबत तुमच्याकडं टोमॅटोची आवक काय म्हणते आहे, तुमच्याकडं जर कंपनी असेल, फार्मर प्रोड्युसर असेल तर एक व्हा, त्या कंपनीमध्ये सभासद व्हा आणि तिथून मार्केटचा काहीतरी सेटअप बसवा. तुम्हाला जर काही मदत लागली तर मीही तुम्हाला काही पद्धतीने मदत करू शकतो. आणि शक्यतो आता सगळं काही ऑनलाईन आहे, गुगल आहे, इंडिया मार्ट आहे, बऱ्याच कंपन्या आहेत. तुम्ही साधं गुगलवर जरी सर्च केलं तरी तुमच्या परिसरामधले जे काही टोमॅटो सॉसेज बनवतात किंवा टोमॅटो बाय प्रोडक्शन बनवतात अशा कंपन्यांचे कॉन्टॅक्ट तुम्हाला मिळतील, नंबर तुम्हाला मिळतील. डायरेक्टली त्यांना कॉन्टॅक्ट करा त्यांच्यासोबत. त्या कंपन्यांना कंटिन्युअसली बारामाही मार्केट म्हणजे बारामाही टोमॅटो लागतो. मग अशा कंपन्यांना तुम्ही हाताशी धरा, त्यांच्याकडून एक फिक्स रेट घ्या. म्हणजे ज्यावेळेस रेट कमी जरी असला तरी ते तुम्हाला बांधून राहतील, रेट जास्त जरी झाला तरी तुम्हाला त्यांना बांधून राहावं लागणार आहे. म्हणजे रेट मिळतो, खूप जास्त मिळतो, एक ही फक्त वर्षातून एक किंवा दोनच महिन्यामध्ये परिस्थिती असते. पण इतर महिन्याचा जर आपण विचार केला तर टोमॅटो रेट उतरलेला असतो आणि मग अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला एक पर्यायी मार्केट हे उभं राहू शकतं. मित्रांनो, या गोष्टीवर पुन्हा एकदा विचार